नमस्कार, <clears throat> जय महाराष्ट्र. आपल्याकडं मध्ययुगीन इतिहासामध्ये साधारणपणे शिवछत्रपतींच्यापासून मराठेशाहीचा कालखंड मोजण्याचा प्रकार आहे. आणि ह्या मधल्या काळामध्ये जी या देशाची किंवा ज्या दख्खन देशाची जी काही रसिकता होती, ती रसिकता कोणी सांभाळली? कारण की कुठल्याही कलेला, कुठल्याही साहित्याला राजाश्रय मिळाल्याशिवाय ती कला किंवा ते साहित्य हे मोठ्या प्रमाणात विकसित होत नाही. लोककला त्याला अपवाद असतात. पण ह्या दक्षिणेच्या ज्या पातशाह्या होत्या, ह्या दक्षिणेच्या पातशाह्यांमध्ये आदिलशाही, ज्या आदिलशाहीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक जाती जमातींचे लढवय्ये पुढे आले आणि कालांतराने ज्या वेळेला स्वतःचं शासन त्यांनी निर्माण केलं, त्यावेळेला त्यांना एकंदर गावगाडा हाकण्यासाठी किंवा प्रशासन सांभाळण्यासाठी ते सक्षम झाले. बऱ्याच वेळेला निजामशहाच्या मलिक अंबरकडे ते श्रेय जातं की त्याच्या नेतृत्वाखाली बऱ्यापैकी महाराष्ट्रातील जी काही घराणी होती ती घराणी प्रशासनामध्ये आणि लष्करामध्ये पुढे आली. पण जसं निजामशाहीच्या बाबतीमध्ये म्हटलं गेलं तसंच आदिलशाहीच्या बाबतीमध्ये सुद्धा म्हणायला पाहिजे. ढोबळमानाने भीमा नदीचा जो परिसर आहे हा निजामशाही आणि आदिलशाही या दोघांच्या मधली हद्द. आणि आदिलशाहीचा संबंध हा प्रामुख्याने जसा पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत, निजामशाहीच्या पराभवानंतर ह्या विभागाशी त्यांचा संबंध जास्त आला. आणि ज्या वेळेला आपण काही गोष्टी काटेकोरपणाने किंवा काही गोष्टी आपण खूप टोकदारपणे आपल्या अस्मिता असतात, खूप टोकदारपणे आपली मतं असतात, खूप टोकदार पणे आपण आपली मांडणी करत असतो. पण ह्याच्यामध्ये सुद्धा एक असा बादशाह होता ज्याचं नाव इब्राहिम आदिलशाह. ह्याला जगद्गुरू वगैरे आपल्या लोकांनी म्हटलेलं आहे, पण ह्याला जगद्गुरू का म्हटलेलं आहे? कारण की तो मुळामध्ये तो अली आदिलशाह, इब्राहिम आदिलशाह असा व्यक्ती होता की त्यांनी जशी मुस्लिम साधू संतांना किंवा दर्ग्यांना जशी इनामं दिली, मशिदींना जशी इनामं दिली, तशी त्यांनी जी इनामं हिंदूंची पूर्ववत होती ती चालू ठेवली. नवीन इनामं त्यांनी निर्माण केली, नवीन वतनदारी त्यांनी निर्माण केली. पण ह्या इब्राहिम आदिलशाहबद्दल एकंदरच जे काही आदिलशाह होऊन गेले, आदिलशाह शाहीचे जे काही राज्यकर्ते होऊन गेले, त्याच्याबद्दल ह्या इब्राहिम आदिलशाहबद्दल कायम गोड असं राहिलं. कारण की तो नुसता राज्यकर्ता म्हणून नव्हता, तर तो कविता करायचा, तो गझल करायचा, त्याचा फारसीमधला काव्यसंग्रह उपलब्ध आहे. त्याला संगीतामध्ये त्याला गोडी होती, संगीतामध्ये त्याला रुची होती. नवरस हे जे काही नाव आहे, हे नवरस नाव त्याला प्रामुख्याने विशेष आवडायचं. आणि कुठल्याही त्याच्या लेखाची वगैरे सुरुवात करण्याच्या पूर्वी तो अजपूजा श्री सरस्वती ह्या नावाने तो सुरुवात करायचा. हा इब्राहिम आदिलशाह आहे तो हिंदूंचे पौराणिक देव, म्हणजे ज्या काळामध्ये साधारणपणे इस्लामच्या मुख्यधारेने ज्या गोष्टी हराम ठरवल्या होत्या किंवा त्यांचं जे इमान असतं त्या इमानाशी कुठल्याही प्रकारची ते तडजोड करत नाहीत. त्याच्यामध्ये शिव असेल, इंद्र असेल, सरस्वती असेल, गणेश, ह्या देवतांची वर्णनं इब्राहिम आदिलशाह करताना आपल्याला दिसतो. ह्या इब्राहिम आदिलशहानी बरं तो आपण त्याला पूर्ण धर्मनिरपेक्ष म्हणू शकतो का, तर त्याचं उत्तर आहे नाही. कारण की तो त्याची राजकीय कारकीर्दसुद्धा, त्याचे प्रशासनिक निर्णयसुद्धा हे त्याच्या धर्माच्या कट्टरतेकडे झुकलेले आहेत. पण ह्याच्या पलीकडे सुद्धा इब्राहिम आदिलशहाचं स्वतःचं असं एक साहित्यिक प्रेम आहे. तो प्रचंड मद्यप्रेमी होता. त्यांनी नवरसपूर नावाचं गाव त्याच्या राज्यामध्ये वसवलं होतं. नवरस या नावाशी तो एवढा तादात्म्य पावला होता की संगीतामध्ये पण त्यांनी नवरस रागांवरती त्यांनी प्रयोग केले. बरं, हे सगळं करत असताना तो जसा गझल करतोय, तो गझल, त्या गझलेमध्ये अनेक म्हणजे प्रशासक नेहमी वृक्ष असतो किंवा कोरडा असतो किंवा राज्यकर्ता नेहमी वृक्ष किंवा कोरडा असतो, ह्याच्या पलीकडे इब्राहिम आदिलशाह होता. आणि इब्राहिम आदिलशहानी जशी प्रेमिकांवर कवनं लिहिली, जशी प्रेमींवर कवनं लिहिली, कुठल्या स्त्रीचं, ललनेचं, मदनिकेचं जसं त्यांनी कौतुक केलं, तसं त्यांनी मगाशी मी उल्लेख करत असलेल्या हिंदू देवता, पौराणिक हिंदू देवदेवतांची सुद्धा स्तुती आणि त्यांच्यावर कवनं केली. अगदी सरस्वतीच्या बाबतीमध्ये जरी झालं, म्हणजे सरस्वतीचा तो तर बघतोच होता, त्याच्या कागदपत्रांवर आपल्या महाराष्ट्र देशाच्या अनेक इतिहासकारांनी असं नमूद केलेलं आहे की तो त्याच्या लेखाची सुरुवात करायचा. पण म्हणून म्हणजे मुळामध्ये या आदिलशाही कितीही झालं तरी ती काही ह्या मातीतली नव्हती. पण एक अशी गोष्ट असते की तुमच्या मातीतली संस्कृती, तुमच्या मातीतली बीजं ही परकीय मतांचा किंवा परकीय विचारसरणीचा पराभव बेमालूमपणे करत असतात. त्या बाबतीमध्ये आपण हिंदू संस्कृतीचं म्हणून घेऊ, कारण की त्याला जर आपण धार्मिक निकष लावली तर धार्मिक निकष हिंदू धर्माला धर्म म्हणून कट्टरतेपणे बसत नाही. पण ही जी काही संस्कृती आहे, ही संस्कृती अजस्र आहे. तिने तिच्या पोटामध्ये असंख्य गोष्टी घेतलेल्या आहेत, त्या गोष्टी तिने पचवलेल्या आहेत आणि एवढं सगळं करून तिचं स्वतंत्र अस्तित्व आहे. कारण की ह्या संस्कृतीची मुळात सगळे जे काही बाहेरून आले होते, म्हणजे कुशाण आले असतील, हूण आले असतील, परत तुर्क आले असतील, मंगोल आले असतील, ह्या सगळ्यांना ह्या मातीने पोटात घेतलं. त्यांची मूळ विचारसरणीच तिने खोडून टाकली. म्हणजे अगदीच सांगायचं झालं तर भालचंद्र नेमाडेंनी एक देखणी म्हणून काव्यसंग्रह लिहिला होता. त्या काव्यसंग्रहामध्ये असं लिहिलं होतं की गोव्यामध्ये श्रीकृष्णाची आराधना केली जायची, पण कालांतराने गोव्यामधली जी जनता होती त्या जनतेवर जे ख्रिश्चन होते त्यांनी छळ केला, त्यांचं धर्मांतर केलं, पण त्यांनी मूळ प्रकार त्यांना मारता आला नाही. म्हणजे देखणी काव्य प्रकारामध्ये कसं होतं की कृष्ण हा जिथं मुख्य ठिकाणी असायचा तिथं ख्रिस्त आला आणि त्याच्या बाजूनी आदिवासींनी कृष्णाला तिथून हलवून तिथं ख्रिस्त टाकला, पण मूळ तपशील तसाच राहिला. म्हणजे ह्या संस्कृतीने सुद्धा जे ख्रिश्चनांचं कट्टर मूर्तिभंजक वगैरे ते होते किंवा प्रतीक पूजेच्या विरोधात होते, हे सगळं तिथल्या मातीने, तिथल्या संस्कृतीने पोटात घातलं. तसंच इब्राहिम आदिलशाह जो सुरुवातीच्या काळामध्ये बाहेरून आलेला होता, युसुफ आदिलशाहीच्या काळामध्ये आदिलशाहीची जी सुरुवात झाली होती, ते जे परकीय होते त्यांचं परकीयपण हे प्रशासनातनं किंवा त्यांच्या कारभारातनं जरी दिसत असलं तरी त्यांच्या परकीयपणाला मुठमाती देण्याचा प्रकार हा इथल्या महाराष्ट्राच्या दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने झाला. सरस्वतीचं कौतुक करताना तो असं म्हणतो, लेबो शुभनाम श्री सरस्वती तब पायो जस नवरस सरस रंग, इब्राहिम कर्ण गहत दंडवत करत तब होत रोम रोम भयो उमंग. म्हणजे तो इतकं कौतुक सरस्वतीचं करतो, पुढं गेल्यानंतर ज्या मूर्ती पूजेच्या विरोधात म्हणजे कुफ्र शिकन बुत शिकन असा अफजल खानाचा आपण शिक्का बघतो, पण त्याची जी राजसत्ता आहे ती राजसत्ता त्या मूर्ती पूजेतल्या सरस्वतीचं कौतुक करताना तो म्हणतो, सरस्वती स्वच्छ सुंदरी महाउत्तम जात निर्मल, एक हस्त पुस्तक दुजे पांढरी सुमरीन, तिजे होय शंख चौथ कर कमल. म्हणजे सरस्वतीचं जसं तो कौतुक करतोय तसं गणपतीचं कौतुक करतोय, तसं शिवाचं कौतुक करतोय, तसं इंद्राचं कौतुक करतोय. म्हणजे एकंदर भारतीय संस्कृतीचा, विशेषतः महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आपण ज्यावेळेला पाठपुरावा करतो त्यावेळेला आपल्याला ह्या सगळ्या परकीयांच्या त्यांच्या सुरुवातीच्या काळातल्या ज्या नोंदी आढळतात, सुरुवातीच्या काळातल्या ज्या त्यांच्या गोष्टी आढळतात, त्यांना हळूहळू इथली संस्कृती कशी पोटात घेत गेली आणि त्यांचं मूळचं परकेपण अगदी कुठलाही आक्रमकपणा न दाखवता कशी पुसत गेली, त्याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे इब्राहिम आदिलशाह. धन्यवाद.